आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. रांजणगाव हत्याकांडातील आरोपीस अहिल्यानगरमधून अटक. शिरूर तालुक्यातील श्री क्षेत्र रांजणगाव गणपती हद्दीतील खंडाळे माथा इथं रविवार दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारच्या सुमारास तरुण महिलेसह दोन लहान मुलांचे मृतदेह अर्धवट जळालेल्या स्थितीत आढळून आले होते. रांजणगाव एम I D C पोलिसांनी गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चौसष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता एकशे तीन एक दोनशे अडतीस प्रमाणे गुन्हा दाखल केला होता. या हत्याकांडाचा तपास करण्यात जिल्हा ग्रामीण पोलिसांना यश आले असून या हत्याकांडातील आरोपीला अहिल्यानगरमधून अटक केली आहे. अनैतिक संबंधातून विवाह करण्याचा तगादा लावल्यानं दिरानेच भावजई व तिच्या मुलाचा खून केल्याचा प्रकार पोलिसांच्या तपासात उघडकीस आलाय. या घटनेबाबत समजलेल्या माहितीनुसार गोरख पोपट बोखारे, वयवर्ष छत्तीस वर्ष, सध्या राहणार सरदवाडी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, मूळ राहणार चिखली, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर असं अटक करण्यात आलेल्या आरोपींचं नाव असून स्वाती केशव सोनवणे, राहणार वाघोरा, तालुका माजलगाव, जिल्हा बीड, तिची मुलं स्वराज्य वयवर्ष दोन व विराज वयवर्ष एक अशी खून झालेल्या तिघांची नावं आहेत. आरोपी हा मृत महिलेच्या बहिणीचा दीर असल्याचं उघड झालं असून मृत महिला व तिच्या नवऱ्यामध्ये नेहमी भांडण होत असत. आरोपी गोरख बोखारे हा त्यांच्या ती मधील वाद मिटवत असायचा. याच दरम्यान आरोपी गोरख बोखारे व मृत महिला यांच्यामध्ये प्रेमसंबंध तयार झाले. त्यामुळे ही महिला गोरख बोखारे यांच्याकडे सातत्यानं लग्न करण्याची मागणी करत होती, पण बोखारे याला तिच्याशी लग्न करायचं नव्हतं. याच वादातून त्यानं या महिलेला कायमचं संपवण्याचा कट रचला. आरोपी गोरख बोकारे यानं मोटरसायकलवरून संबंधित महिला व तिच्या दोन्ही लहान मुलांना आळंदीतून घेऊन शिरूर तालुक्यातील सरदवाडी इथं नेताना रात्रीच्या वेळेस रांजणगाव गणपती गावाजवळ बंद असलेल्या कंपनीच्या रस्त्यालगत थांबवलं. त्यावेळी त्यानं संबंधित महिला व तिच्या दोन्हीही लहान मुलांचा डोक्यात दगड घालून खून केला. त्यानंतर तिघांच्या मृतदेहावर पेट्रोल टाकून पेटवून देत पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यावर पोलिसांनी बारा दिवसात गुन्हा उघड केला. या हत्याकांडाच्या तपासासाठी पुणे ग्रामीण पोलिसांच्या सत्तावीस टीम तयार केल्या होत्या. टीमनं दोनशे पन्नास सीसीटीव्ही तपासून सोळा हजार पाचशे भाडेकरूंकडून माहिती गोळा केली. ज्या ठिकाणी मृतदेह सापडले त्या रस्त्यानं जाणाऱ्या लोकांकडे तपास केला. सहा पथकं तयार करून त्यांना तपासाला पाठवलं. कोल्हापूर, संभाजीनगर. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.